म्हणजे नाही तेव्हा काहीच काम नसतं, असतं तेव्हा लय असतं, आहे का नाही? काय बनवले बाबू? काय बनवली? काय गाय गाय बनवली बाबूनी? इकडे बघ. नको व्हिडिओ. बैलाच गाय बनवली, गाय अण्णांनी गाय. इकडं काय टाळ्या भरले ह्यात? ह्यात काय भरले? बूट, चप्पल, तर काय भाकरी. आता जेवण झाले, काम चाललंय, वळचंद बांधायचं चाललंय, वळचंद. इकडे बघ बाबू, इकडे.
ए, इकडे या.
हा इकडे
बाबा.
बाबू, इकडे बाबू. तिथं तुला दिलं ना काही? हो, खेळायला दिले का नाही तिथं बनवून?
ए दादा, कुठं भूमा बघ, भूमा काय?
हे इकडे चल,
बघ भूमा.
चल चल इकडे. पाचाटात आहे ना, भाऊ असतो, भाऊ भाऊ असतो पाचाटात. चल. आपलं चाललंय गमेली उचलायची. खेदरा, चिंगळी आणि मोठा कांदा.
बोला त्याच्यात टाक.
मला नको टाकू देत, ते टाकून साईडला. ते वाळल्या होतंय बरोबर, चांगलं होतंय.
2 दिवसात झालं असतं मग आपल्याला शुक्रवारी
हां.
उद्या होय ना, लवकर जाईन तर लवकर होईल असं म्हणते.
मी पण आलोय,
दोन दिवसात झालं तर मग बरं आहे.
ते न्यायला आणायला त्याचं असं नाही.
व्हिडिओ काढतोय मी.
हा असतंय.
आणि उचलतोय गमेली पण.
चालत असं नाही.
पण आता घरची बी कामं आलेत ना.
गरजेचं आले तर हो.
सारवण, पाणी, कुठं घर पुसणं, कुठं कपडं तिकडं सामान फिमान काय खाणं पिणं करावंच लागेल ना.
पाणी कधी सुटायचं कॅनलला? कॅनलला सुटलं तर मग लेपाटी बिपाटी धुवायला.
कधी येतंय काय ते कॅलेंडर मंगळवार.
तिकडे मी गेलतो ना पारवडीला, तिकडे आलंय पाणी.
तुला कोण म्हणलं का मग आले म्हणून पाणी?
मला काय माहित नाही काय तवा कॅनलनी पाणी चाललंय, रस्त्यावर पाणी, एवढं पाणी.
कुठे?
पारवडीला. मी पारवडीला गेलो होतो ना.
कधी गेलता तू?
आता मग निंबोडीला जाताना पारवडीला गेलोय मी. जत्रा होती ती कंदुरीची.
त्याला लय दिवस झाला, आपल्या इकडे यायला पाहिजे ना.
आपल्या इकडं नाही आला अजून.
त्याला येऊ ते.
बघू जावा, येईन तवा येईन, तर उचलतो का मेलं.